आज मी बनवली Navratri special उपवासाची खीर. ती कशी ते पुढे तुम्हाला सांगतेच त्याची रेसिपी. पण त्या अगोदर ना आज होती तिसरी माळ आणि आज आमच्या गावची यात्रा होती आणि आज होता ब्ल्यू कलर. तर आम्ही दोघं पण इथं ब्ल्यू कलर घालून रेडी झालेलो आहोत. पिल्लूचा थोडा नेव्ही ब्ल्यू आहे आणि माझा रॉयल ब्ल्यू आहे. त्या अगोदर सकाळी सकाळीच आज माळेसाठी मी ना तुळशीचे मंजुळा तोडत होते, कारण नवरात्रीत जर बुधवार आला ना तर त्या बुधवारी तुळशीचीच माळ घातली पाहिजे. तर मी या ठिकाणी तुळशीची माळ बनवून घेतली आणि आता मी तुळशीची माळ घालती आहे घटाला, कारण बुधवार असला ना तर विष्णूंचा वार असतो आणि विष्णूंच्या वारी तुळशीची माळ घातलेली खूप छान चांगली असते. त्यानंतर मी देवीची आरती वगैरे करून घेतली आणि जय जयकार केला. त्यानंतर घेतली उपवास स्पेशल खीर बनवायला. तर मी काय केलं, तुपात भगर भाजली, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले आपल्याला जे लागतील ते, आणि त्यानंतर त्या थोड्या पाण्यात ती भगर शिजवून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड केलं. दुधामध्ये साखर आणि विलायची पावडर ॲड करून आपली खीर रेडी झालेली. तर अशा पद्धतीने केली मी उपवास स्पेशल भगरीची खीर. तुम्हाला जर या खीरीची डिटेल रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूबच्या लाँग व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता, तिथे मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. खीर बनवून झाली, त्यानंतर लगेचच मी देवीला पण नैवेद्य दाखवून घेतला, कारण आजच्या दिवशी खिरीच्या नैवेद्याचा देवीला मान होता. त्यामुळेच मग मी सगळ्यांना खाता येईल आणि देवीला पण नैवेद्य दाखवता येईल अशा पद्धतीने उपवासाचीच खीर बनवली आहे आणि सर्वांना ती खूप आवडली.